जिल्हा रुग्णालय सातारा व उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय सातारा सफाई कामगार यांच्या प्रलंबित प्रश्नासंदर्भात सामूहिक काम बंद आंदोलनाविषयी माहिती देण्यासाठी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटना यांच्या वतीने आज शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. पुण्यातील पत्रकार भवन येथे झालेल्या या पत्रकार परिषदेप्रसंगी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेचे राष्ट्रीय प्रमुख महामंत्री कर्मवीर सुधाकर पणीकर, प्रदेश उपाध्यक्ष गुलाबजी चव्हाण, पुणे शहर अध्यक्ष शैलेंद्र जाधव, मिलिंद अबनव आणि काही कार्यकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य शासनाने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये एक शिफारस लाडबागे समितीच्या समितीचं स्थापन करून त्या समितीमार्फत अनेक शिफारशी केलेल्या आहे. त्याचा लाभ संबंधित जो शासकीय निमशासकीय कार्यालयातून महानगरपालिका असन, आरोग्य विभाग असन किंवा शासकीय हॉस्पिटल असन, या ठिकाणी त्याच्या अंमलबजावणी होत नाही. आता कोरोनाच्या लगून लगन झालेलं आहे, तर अजूनही कर्मचारी पावसाळा सुरू झाले, अजून कर्मचाऱ्यांना कोट मिळत नाही, रेनकोट मिळत नाही, त्यांना गंबूट नाही, त्यांना हँडग्लोव्ज नाही, त्यांना मास्क नाही, अशा प्रकारच्या अनेक ठिकाणी बघायला मिळतो. याचप्रमाणे सा प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये कार्यरत असणारा सफाई कर्मचारी यांच्या अनेक प्रलंबित प्रश्न पुणे डिव्हिजनमध्ये प्रलंबित आहे. पुणे डिव्हिजनच्या मार्फत अनेक कर्मचाऱ्यांना प्रादेशिक मनोरुग्णालयाचे जो कर्मचारी त्यांना आकृतीबंधमध्ये पद नष्ट करून त्यांना सातारा, सोलापूर, पंढरपूर, सातारा जिल्ह्यामधील सर्व रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आले. त्यांना पाच वर्ष नंतर सदर कर्मचाऱ्यांना परत पुण्यामध्ये त्यांच्या हाय थेट मूळ जगावर नोकरी मिळावा, सामावून घ्यावं म्हणून त्यांना अर्जी केले कर्मचारी. आपल्याला कल्पना असेल कर्मचारीचा त्रुटी आहे असून देखील तिथं कर्मचारी भरती करत नाही. जो कर्मचारी यांच्यावर खूप बोजा आहे, त्यांना जो साहित्य देत नाही त्यामुळे टीबी सारखा आजाराला बली पडून आताच सातारा येथील दोन कर्मचारीचा मृत्यू झाला आहे. ह्याला वैतागून एक कर्मचारी सुसाईड केला आहे. असे असून देखील तिथले जो डिव्हिजनचे संचालक आहे किंवा सी एस आहे, सातारा जिल्ह्याचे असन, पुणे जिल्ह्याचे असन, ह्या लोक कुणी याच्याकडे लक्ष देत नाही. वारंवार कर्मचारी अर्जी करतो आणि वीस पंचवीस हजार या कर्मचाऱ्यांना पगार मिळतो. त्यांना ट्रॅव्हलिंगसाठीच पंधरा हजार रुपये जातो. त्यांच्या मुलांचं शिक्षण व्यवस्थित होत नाही. आई वडील आजारी पडला तर त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी त्यांना वेळ मिळत नाही. असं असल्यामुळे आकृती बंदमध्ये जो बंद केलेला प्रादेशिक मानव रुग्णालयाचे जो सफाई कर्मचारीचे जो पद आहे ते पुन्हा जीवन करावा, शासनाकडे प्रस्ताव पाठवून या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी प्रादेशिक हाय त्या ठिकाणी प्रादेशिक मानव रुग्णालयामध्ये त्यांना कायमस्वरूपी सामावून घ्या. पाच वर्ष जो कर्मचाऱ्यांच्या कालावधी झाले सर्व्हिसमध्ये त्यांना तातडीने पुन्हा इथं त्यांना बदली करून द्या. अशा प्रकारच्या अनेक मागणी या आमच्या सफाई कर्मचारी सातारा जिल्हा शाखेच्या वतीने, जिल्हा रुग्णालय शाखेच्या वतीने त्यांना केलेला आहे. सोळा तारखेला मोठा आंदोलन होणार आहे. त्यामध्ये प्रादेशिक मनोरुग्णालय पुणे जिल्हा पुण्यामधील कर्मचारी, सातारा सिव्हिल हॉस्पिटलमधील कर्मचारी, सातारामधील सर्व आपला ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी हे सगळा समोर जाणार आहे. मोठ्या प्रमाणाचे आंदोलन ते करण्यात येणार आहे. जो काय नुकसान होईल, समजा तोडफोड झाला किंवा काय कर्मचारी सोडून जो काय करण तो नुकसान होईल, त्या डीडी ऑफिस, संचालक ऑफिस आणि C S Satara, C S Pune जिल्हा हे त्यांच्या जबाबदार. या प्रदेशच्या उपाध्यक्ष माननीय गुलाबजी चव्हाण आहे, पुणा शहरचे अध्यक्ष शैलेंद्र जाधव आहे, पीडब्ल्यू डी विभागाचे उपाध्यक्ष मिलिंद अबनब आहे. हे सगळ्यांनी या बैठकीला पाठी या पत्रकार परिषदेला उपस्थित राहून उपस्थित राहून आपल्याला सगळं माहिती दिलेलं आहे. धन्यवाद.